शंभूराजे देसाई यांच्या हस्ते मुखेड येथे शिवसेना जनसंपर्क पक्ष कार्यालयाचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात संपन्न. शिवसेना शिंदे गटाचे महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडला असून सध्याला शिवसेना शिंदे गटाकडून मुखेड कंधार विधानसभेची जोरदार तयारी चालू केल्याचे दिसते. मुख्यमंत्र्याचे खाजगी सचिव बालाजी पाटील खतगावकर हे शिवसेनेकडून निवडणूक रिंगणात उतरण्याची दाट शक्यता आहे. त्यांच्याच माध्यमातून सध्याला मोर्चे बांधणी चालू असून त्याचाच एक भाग म्हणून दहा ऑगस्ट रोजी शिवसेना जिल्हा प्रमुख उमेश मुंडे व तालुका प्रमुख बालाजी पाटील कबनूरकर यांच्या आग्रहास्तव मुखेड कंधार मतदारसंघातील सर्वसामान्याचे प्रश्न सोडवण्यासाठी मुखेड नवा मोंढा येथे शिवसेना मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या थाटात पार पडले. या कार्यालयातून शिफारस पत्र देण्यासाठी चोवीस तास एका ऑपरेटरची नियुक्ती केली असून याचा फायदा निश्चितच सर्वसामान्य नागरिकांना मात्र होणार आहे. या कार्यक्रमाला राज्यमंत्री शंभूराजे देसाई, बालाजी पाटील खतगावकर, मुख्यमंत्री खाजगी सचिव, माजी खासदार हेमंतराव पाटील, माजी आमदार सुभाष साबणे, जिल्हा अध्यक्ष उमेश मुंडे, अनिल बोंढारकर, तालुका प्रमुख बालाजी पाटील कबनूरकर, प्रभाकर पाटील तांदळीकर सह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. पहा टीव्ही सह्याद्री न्यूजचा हा खास रिपोर्ट.
मुखेड कंधार विधानसभा मध्यवर्ती कार्यालयाचं ज्यांच्या संकल्पनेतनं, ज्यांच्या प्रेरणेतनं, ज्यांच्या माध्यमातनं हे उद्घाटन होतंय ते आमचे प्रशासनातले सहकारी बालाजी खतगावकर साहेब. मग आता मुख्यमंत्र्यांच्या बरोबर त्यांनी काम केलं. त्यांनी तर काय सांगितलं की मी नगरपालिकांमध्ये होतो, त्याच्या महानगरपालिका झाल्या. मी शिंदे साहेबांच्याकडं प्रतिनियुक्तीवरती मुख्यमंत्री कार्यालयाकडे खाजगी सचिव म्हणून आलो तर आमच्या नगरविकास खात्याचे मंत्री मुख्यमंत्री झाले. आता खतगावकर साहेब हे कार्यालय, या कार्यालयामध्ये आता ते म्हणजे मी निवृत्त झालो, मला आता सामाजिक कामामध्ये लक्ष घ्यायचे. मग मुख्यमंत्री जेवढे तडफदार आहेत तर त्यांच्या हाताखाली काम करणारे खतगावकर साहेबांना सुद्धा ते मुख्यमंत्र्यांची सवय लागणार की आलेल्या माणसाचं काम झालं पाहिजे.
मी या मध्यवर्ती पक्ष कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं एवढंच सांगेन की आज एका चांगल्या व्यक्तीच्या माध्यमातून आपल्याला पक्षाचे विचार हे सामान्य माणसापर्यंत या ठिकाणी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचे विचार सामान्य माणसापर्यंत न्यायचं एक दालन उपलब्ध झालेलं आहे. इथं उपलब्ध इथं आलं पाहिजे, आपले गाराणं मांडलं पाहिजे. आणि माझी शिवसैनिकांना आणि नागरिकांना पण विनंती आहे, तूप खाल्लं की लगेच रूप येत नाही. अर्ज तुमचा दिला तो संबंधित विभागाकडे जाणं, त्या विभागाचं अभिप्राय त्या अर्जावरती येणं, जर थोडंसं तांत्रिक अडचण असेल तर त्या अर्जावरती जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांच्याकडे जाऊन पाठपुरावा करणं आणि जिल्हा जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांच्या पेक्षा राज्यस्तरावरचं काम असेल तर तो प्रस्ताव राज्याकडे मंत्रालयात पाठवून देऊन त्याचा तिथं पाठपुरावा करणं, ही सिस्टीम ही आमच्या आमदारांच्या प्रत्येकाच्या कार्यालयामध्ये तशा पद्धतीची सुद्धा सिस्टीम. कारण आता खतगावकर साहेबांनी मुख्यमंत्री कार्यालयातच काम केल्यामुळे त्यांना सिस्टीम आम्ही सांगण्याची गरज नाही, ते बरोबर या ठिकाणी सगळं चॅनलाइज करणार. आणि शेवटी घार हिंडती आकाशी आणि चित्त तिचं पिलापाशी, म्हणजे ते मुंबईला जरी असले, ठाण्याला जरी कुठे जरी असले तरी खतगावकर साहेबांचं लक्ष मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघाकडेच असणार आहे की माझ्या लोकांसाठी मी काय करू शकणार आहे, माझ्या लोकांचे प्रश्न मी कसे सोडवू शकणार आहे, माझ्या लोकांच्या माझ्याकडनं अपेक्षा आहेत त्या अपेक्षा मी कशा पूर्ण करणार आहे. अशा पद्धतीची मानसिकता. मी जास्त मोठं भाषण करत नाही, माझं लक्ष टाइमकडे आहे, कारण ते पायलटचा सारखा निरोप यायला लागलाय, पाच पेक्षा उशिरा टेकऑफ करता येणार नाही, सोडून बिडून मला गेला तर इथनं थेट रत्नागिरीपर्यंत गाडीनं जावं लागेल मला. त्यामुळं मी या मध्यवर्ती पक्ष कार्यालयाचं उद्घाटन झालं हे जाहीर करतो आणि चांगली व्यक्ती या कार्यालयाच्या माध्यमातून खतगावकर साहेबांच्या रूपानं आपल्या सगळ्या मुखेड कंधारकरांना या ठिकाणी लाभलेली आहे. त्यांच्या ज्ञानाचा, त्यांच्या अनुभवाचा, त्यांच्या कार्याचा आपण सगळ्यांनी सदुपयोग करून घ्या. वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे ज्वलंत विचार पुढे नेण्यासाठी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत एवढी ग्वाही देतो. या उद्घाटन समारंभाला शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.